हं? मी लहानपणी गावाला राहत होते ना, तेव्हाची मी तुम्हाला गाणं म्हणून दाखवते. गणपतीचं गाणं म्हणून. गणपती त्यावेळेला गणपती यायचे, आम्ही सगळ्या मुली एकत्र जमून गाणं म्हणायचो. भाषा जरा निराळी आहे, पण एकत्र गायचो, आवडायचं आम्हाला. ते मी तुम्हाला म्हणून दाखवते. आंदू गुलाचं गणपती, त्याला नाही सोनेरी रंगपेटी. आंदू गुलाचं गणपती, त्याला नाही सोनेरी रंगपेटी. या या नदीची गोठला हणली गोला गोला माती. या या नदीचे गोठला हणली गोला गोला माती. त्याचा बनईला हत्ती, त्याचा बनईला हत्ती, हत्तीवर बसली अंबरी, हत्तीवर बसली अंबरी. त्यावर बैसला गणपती, त्यावर बैसवला गणपती. आंदू गुलाच गणपती, त्याला नाही सोनेरी रंगपेटी. आंदू गुलाच गणपती, त्याला नाही सोनेरी रंगपेटी. हे गाणं तुम्हाला कसं वाटलं? आहे थोडंच ओळी, पण हे गाणं तुम्हाला कसं वाटलं तुम्ही मला कळवा. हां हां
असं बोल तू.
काय काय बोलू?
बोल मराठी.
मराठी मराठीमध्ये
मला हे ऐक.
हां, मराठीमध्ये त्यावर
तुम्हाला या गाण्यावरती तुमची प्रतिक्रिया काय आहे याची मी वाट बघतोय.
हे जे मी गणपतीचं गाणं म्हणून दाखवलं ना, हे तुम्हाला कसं वाटलं, काय वाटलं, हे आम्हाला कशाने कळवा, लिखून लिहून कळवा, मोबाईलवर कळवा, कसंही कळवा.